काय हो, कामाला नाही जायचं का तुम्हाला?
एवढं म्हणत काय पाय पाय जाऊ काय?
का हो असं किती उशीर झालाय, जा वा लवकर.
मला नाही जायचं का आम्हाला?
आता काय झालं?
पाय पाय जायचं का उन्हात एवढ्या? गाडी ना गुडी.
मग नीट बोला ना, असं काय धावल्यावानी बोलते.
तेव्हा आपण दिलं का हुंड्यातलं पैसे? गाडी घेऊन गेला असतो का आम्हाला? नवी गाडी घेतली असती तू.
अहो पण आता तुम्ही सारखं सारखं कोण आता माझ्या घरच्यांनाच बोलत राहत्या.
तेव्हा बापाला कळालं नाही हुंड्यातलं पैसे द्यायचं
आता नव्हते त्यांच्याकडे पैसे, मग नाही दिले त्यांनी.
नव्हते मग काय जग माराय पोरगी दिली
अहो आता नव्हते त्यांच्याकडे, ते तर काय करतील.
नव्हती म्हणजे लग्न करायच्या आधी कळालं नाही का आपल्याकडे पैसे नाही, नाही करावं मग.
आता जाऊ द्या ना, देतील त्यांच्याकडे येईल तेव्हा. जा तुम्ही.
तेव्हा बापाकडून पैसे घे मग जातो कामाला, नाही तर मी नाही जात कामाला.
आता कामाला निघालं मग घर कसं चालेल आपलं?
तुझा कामाला माझ्यावरची
अहो असं नका करू, येईल तेव्हा देऊन टाकेल.
कवा यायचं? मी म्हातारा झाले हो, माझ्या पोरांना देते का आता? मला नाही जायचं कामाला, पैसे घेऊन ये मग जातो.
अहो नाही आहे त्यांच्याकडे पैसे, असते तर त्यांनी दिले असते ना.
देईन ना, काय लागलं बाजरी लागली की चालला तर मी येऊन इकडं दाजीकडं दे बाजरी दे कांद, मी मेलो कष्ट करू करू कामाला जातो त्या भावाला पुरवितो.
आता ते नेतात कधीतरी, ते कुठं तसं पण कुठं रोज रोज येते ते.
कधीतरी म्हणजे रोज रोज म्हणजे चार वर्ष झाले लागणार चार. तो येतोय कांद्याचं भरितोय. हा
अहो पण दिले ना त्यांनी, असं कुठे का काही दिलं नाही. फ्रीज आणि ते तर दिलं, टी व्ही त्यांनीच दिला होता.
फ्रीज तुझ्या बोकांडी बांधून बस. मला काय करायचं त्या फ्रीजचं? मी असतो का पाणी प्यायला घरात?
मग देतील ना हळूहळू करून देतील ना.
कधी द्यायची कधी द्यायची
अहो देतील ना ते.
कधी देणार ते मला नक्की सांग. किती दिवसात?
अहो दुख मी सांगत त्यांना, तुम्ही सोडा.
कधी सांगशील? कधी सांगशील? हा मी काय म्हणतोय, कधी सांगणार?
सांगते मी, सांगन त्यांना द्यायला.
कधी कधी सांगणार तू मला ते पहिल्यांदा सांग, तारीख वार सांग मला फिक्स. देईन ना पण नक्की,
देतील, मी सांगन त्यांना.
नाही तर मी परत इथं येणार नाही, तिकडे जाणार नाही, नाही तू तिकडे व्हायचं.
सांगतो मी, देतील ते. बोल.
मी कामाला जाणार नाही जोपर्यंत तू पैसे घेऊन येत नाही तोपर्यंत मी कामाला जाणार नाही. राहतो तुम्ही चाललो.
हॅलो
हॅलो तायडे बोल की.
हॅलो दादा,
अगं काय झालं बोल की.
तू कधी येणार आहे?
का ग आणि रडते काय तू?
हा.
हा का ग तायडे?
त्यांना गाडी पाहिजे होती म्हणून त्यांनी मला मारलंय.
गाडी पाहिजे आणि तुला मारायचं काय संबंध मग?
ते म्हणते हुंडा दिला नाही तुझ्या घरच्यांनी आणि घरून पैसे घेऊन ये.
असलं बोलते तुम्ही दाजी?
हा.
काय कारण आहे तसलं बोलायचं? आणि हुंडा दिला नाही म्हणजे लग्नाच्या वेळी सांगायचं ना आम्हाला हुंडा पाहिजे, पोरगी नको. दिला असतं पैसेच पाठवून त्यांच्या बरोबर.
दादा तू ये लवकर इकडं.
नाही नाही, आलो मी तिकडं, थांब बघतो दाजींना बी सांगतो मी चांगलं, मग काय सांगायचं ते.
ठीक आहे.
आलो मी, नको काळजी करू तू.
काय करायचं आता?
वावरात काय करायचं आता?
वावरात काय करायचं आता? तुझ्या मनाने काय काय करायचं ते
नाही ठेवा पडकं.
असं करायचं ठरलं का?
हम्म
करा काहीतरी.
पडकच ठेवू आपण.
हां, राम राम.
नमस्कार.
राम राम आबा.
बसा. ए, पा पाहुण्यांना बसा इकडं.
बस बस.
बसा. ए बाळा, पाणी आहे ना? बाळा, पाणी आण बाळा. पाणी दे पाहुण्यांना.
नाही राहू दे.
नाही, घेऊन आलो आम्ही. तुम्हीच घ्या पाणी.
पाणी काय घेत? पाणी घ्या ना.
नाही घेतो आबा, चहा पाण्यासाठी नाही आलो.
काय झालं?
काय जरा बोलायचं होतं तुमच्याशी.
अहो डायरेक्ट डायरेक्ट बोला, कशाला विषय फिरवताय तुम्ही? बोला डायरेक्ट.
आबा काय चाललंय पटतं का तुम्हाला तरी?
आता काय झालं मलाच माहीत नाही काय झालं ते.
नाही काय झालं म्हणजे तुम्हाला माहितीच नाही का काय?
नाही, मला माहितीच नाही काय.
अहो, दाजींनी तायडीला मारहाण केली.
कशाबद्दल?
कशाबद्दल आता विचारा की तुम्हीच.
अहो स्पष्ट स्पष्ट बोला की सगळं, कशाला विषय फिरवता?
काय झालं नेमकं?
काय झालं म्हणजे तुमचं घरात लक्ष आहे का नाही काय?
हां, का बरं आमचं काय लक्षात झालं? हां
काय झालं म्हणजे अहो दाजींनी मारलंय तायडीला आमच्या.
हां, कशाबद्दल?
कशाबद्दल म्हणजे विचारा की तुम्ही.
मला तर काय माहितीच नाही.
मग माहिती करून घ्यायला पाहिजे तुम्ही.
काय झालं का?
गाडी घ्यायला पैसे नाही दिले तिच्या बापानी.
बघा असलं असतंय का?
आता काय तुम्ही ठरवलं होतं? मला तरी काय माहिती लग्न करताना काय ठरवलं.
म्हणजे आता तुम्ही पण त्याच बाजूने आहेत का?
आता मला माहिती, आता ते पैसे ते म्हणतो दिलं नाही सगळं. हां,
हा म्हणजे
अहो पण आम्ही असलं काय बोललोच नव्हतं ना. आणि आधीच आम्हाला सांगायचं की मग गाडीन पाहिजे काय काय पाहिजे, आम्ही नसते दिली पोरगी.
मग तो म्हणतो मी घरीच राहतो.
कामाला जात नाही.
का गा कामाला काय गाडीने जातात का सगळी? पायी जाणारी, बसने जाणारी, दुचाकीवर जाणारी नाहीत का लोक?
आमची ऐपत नाही गडे हो का? तुमचं काय म्हणणं आहे? आमची ऐपतच नाही गाडी द्यायची.
तिला कामाला लावा मग.
कामाला लावा म्हणजे कामाला लावा. बघा, आपल्या घरातून पोरगी कधी आपण घराच्या बाहेर काढली काय?
आणि कामाला लावायचं तुमचा प्रश्न आहे, आम्ही कशाला तोंड घालू इथं?
तिला सांगा जमा खुरपायला.
खुरपायला जायचं नाही जायचं तुम्ही ठरवा की, मी कसं काय सांगू तिला?
म्हणून तर आणली ना मग तिला.
उद्या परत मी बोलल्यावर म्हणतो तू कशाला लक्ष घालतो इकडं?
नाही नाही, ती पोरगीचं कामाला नाही म्हणली ना, तिथून पुढं बघायचं. आमची पोरगी कामात एक नंबर. सांगा तुम्ही जरा समजून.
त्यांना काय पारख आहे, त्यांना गाड्यान बिड्या आयत्या पाहिजेत सगळे.
हाणायची हाणाय.
दिसायलाच देख ना दिवा आहे फक्त, काय कामाचा नाही.
कामाचं काय नाही का? मग जाऊ घरी घेऊन आमची बहीण आम्ही.
जा घेऊन.
चालतंय मग जातो घेऊन. आम्हाला काही जड नाही झाली बहीण आमची. आणि तुम्हाला बी इथं गाड्या घोड्यासाठी पाहिजे असं आणि कामं करायला नुसती ना मारलेलं खपून नाही घ्यायचं मी अजिबात.
मिटून घ्या तुम्ही, कशाला उगाच वाद वाढिता. हा हा
हे बघा आबा, सगळं ठीक आहे, चुकलं तर मारावी, पण हे गाडीन घोडी पाहिजे म्हणून मारहाण करतात का?
नको आम्हाला तुमची गाडी.
तुम्ही आता असं म्हणताय, उद्या परत पलाटसान त्याचं काय?
हा आम्हाला नको गाडी. आता कसं आहे, आता ती थोडं कसं स- समजुतीने घ्यायचं दोघांनी पण. आता काय करायचं, मी तरी काय करायचं सांगा आता म्हाताऱ्या माणसानी. हां
बरं द्यायला बी काय नाही आबा, आज गाडी दिली तर उद्या म्हणतात बंगला बांधून द्या, परवा म्हणतात वावरं घेऊन द्या, तेच करायचं का आम्ही?
नाही तुमचं तुमचं पटतंय मला, बरोबर आहे.
पण जे काय होतं ना ते लग्नातच ठरवायचं होतं. लग्न झाल्यावरती हे ठरवून काय उपयोग नाही. आता रुपया नाही द्यायचा.
नाही द्यायचं काय, माणसाने स्वतःच्या हिमतीवर कमावलं पाहिजे ना. तुमच्यात नसेल ना हिंमत तर तसं स्पष्ट सांगा, माझ्यात हिंमत नाही, मग देतो आम्ही सगळं तुम्हाला.
चालेल का रे बाळा? हां
तिला जाऊ दे घेऊन जाऊ दे. तुम्ही माणसानं तसं, पण माझं तसं म्हणणं नव्हतं बरं का. मला पैसे कमी पडत होते म्हणून मी आपलं सहज तिला म्हणलं बघा देतात का बघ.
पण असं मागतात का तुम्ही? आमच्याशी बोला, ह्यांना फोन करा, ह्यांना बोला. पोरीला मारहाण करायची गरज नाही ना तुमची त्या कारणासाठी.
हे बघा दाजी, तुम्हाला काय अडचण असेल ना आम्हाला सांगा की, रका आम्ही मदत नाही करायची तर कोण करणार? उद्या तुम्ही आम्हाला करतान.
असं मिटून घ्या ना तुम्ही काहीतरी.
पण ही कुठली पद्धत? आणि मारहाण करतात वय तिला? का आमच्यावर विश्वास नाही? मारायची काय गरज आहे?
बरं कोणाचं नाही व्हायचं परत असं.
नाही परत व्हायचं नाही दाजी, होऊन बी देऊ नका. अहो लय आशेने आमची लेक तुमच्या दारात पाठवली आम्ही, आणि तुम्ही हाणतावय असं.
नाही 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 परत नाही व्हायचं असं.
नाही तुमची बहीण असते आबा, तुमची मुलगी, तिला कुणी हाणलं बरं ह्या कारणासाठी मग
नाही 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 बरोबर. नाही नाही पटतंय ना मला, पटतंय ना, पटतंय ना. घ्या त्यामध्ये, द्या द्या सोडून, विषय सोडून द्या.
नाही सोडून देतो. आणि तुम्हाला काय अडचण असेल ना डायरेक्ट मला फोन करत जा, तिच्यापाशी बोलतच नका जाऊ. काय बाहेरचे विषय असतील ते आपल्या आपल्यात बोलायची, घरातलं तिच्या बरोबर बोललं तर ठीक आहे.
चालते चालते.
हा
ए पाणी दे त्यांना, पाणी दे. चहा ठेव दोन कप.
नाही नाही चार ठेवा दाजी, परत तुम्ही त्याच्यावरून बी खवळता तिला.
नाही हो एवढं पण हे का आम्ही.
बसा का.
बसा.